ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आपल्याला खूप जणांना प्रश्न पडलेला आहे की आता सध्या महाकुंभमेळा चालू आहे आणि खूप जणांची इच्छा असते की आपण कुंभमेळ्याला जावं, तिथे स्नान करावी. खूप लोक चालले, आपली पण प्रबळ इच्छा होते, परंतु आपल्याला काही कामानुसार अथवा आपल्या घरगुती काही अडचणी असतात, आपल्याला फिरायला वेळ नाही सध्या, काही कामं असतात, कुणी नोकरी करतं, कुणा सुट्टी भेटत नाही, कुणी कामं असतात, एकट्यावर जबाबदारी असते घरातली, त्याच्यामुळे जाता येत नाही. जाण्याची इच्छा असतानाही, मन तिकडे जावं असं वाटत असतानाही होत नाही आपलं जाणं. आणि त्या गोष्टीवर आपल्याला तिथे स्नान केल्याचं पुण्य जे काय आहे, सर्व काही गोष्टी मिळणार आहेत, ते आपल्या घर बसल्यास मिळणार आहेत. आणि त्यासाठी काय पर्याय करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी आज सौभाग्यवती पूजा संतोष देसाई या ताईच्या लग्नाचा वाढदिवस आहे. तर ताईच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि माझ्याकडून त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाला खूप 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 आणि खूप शुभेच्छा. त्यांच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांचं वैवाहिक जीवन सुखकर, आनंदी आणि भरभराटीचं जावो. आणि एक विशेष सांगायचं म्हणजे त्यांच्याच मुलाचा, <laughs> बघा योगायोग कसा येतो, त्यांच्याच मुलाचा आज वाढदिवस आहे. हर्षित, मला थोडंसं वाचायला आहे. हर्षित संतोष देसाई या बाळाचा तिसरा वाढदिवस आहे. लग्ना दिवशीच, <laughs> लग्नाच्या वाढदिवसा दिवशीच बाळ <laughs> झालेलं आहे म्हणा की थोडक्यात. <laughs> तर असो, त्यांना, त्या बाळालाही माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद देतो.
त्यानं आयुष्यात सर्व काही मिळवावं, त्यानं सुखी समाधानी आनंदी राहावं अशीच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा त्या दोघांच्या म्हणजे त्यांच्या फॅमिलीला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की आपलं कुंभमेळ्याला जाणं झालं नाही, म्हणजे महाकुंभमेळेला आपलं जाणं झालं नाही, <clears throat> आपल्याला स्नान करता आलं नाही, जायची इच्छा पण जाता येत नाही. तर यावर एक घर बसल्या मी तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि तो उपाय एकदम सोपा आहे. समजा तुमच्या नातलागातलं अथवा तुमच्या मित्र कुणी असेल, संबंधित कुणी व्यक्ती असेल आणि ते महाकुंभमेळेला तिथे गेलेले आहेत, त्यांना फक्त एकच सांगायचं की बाटलीमध्ये, बिस्लेरीच्या बाटलीमध्ये तिथलं तीर्थ, नदीचं तीर्थ, गंगेचं तीर्थ घेऊन ये म्हणून. मग ते तीर्थ आणून आपण जी आंघोळ करतो दररोज, त्या आंघोळीच्या समजा तुमच्याकडे काही भांडं असेल, बकेट असेल, काय असेल, त्याच्यामध्ये एक टोपणभरच टाकायचं, जास्त टाकायची गरज नाही. हां, तुम्हाला सगळंच एकदा उडून टाकायचं ती टाकू शकतात. तर ते तीर्थ आणून तुम्ही काय ते तीर्थ त्या बकेटच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्याने स्नान करायची. ते स्नान केल्यानंतर तुम्हाला जे कुंभमेळ्याला जाऊन जे पुण्य भेटणार होतं, तुमचं पाप धुवून जाणार होतं, तेच इथं आपल्या घर बसल्या होणार आहे. आता मी याला शास्त्रीय आधार देतो. असं तुम्ही म्हणता की काय असं काय, तिथला आनंद वेगळाच असतो, तिथं चंगरांगरीचा किती मज्जा असते, हा विषय वेगळा आहे. परंतु तो आपल्याला घर बसल्या, आपल्याला कुणी वृद्ध असतात घरामध्ये माणसं, त्यांना सुद्धा हे आपलं तीर्थांनी स्नान करता येते. आपण मी शास्त्रीय आधार कसा देतो, आम्ही लोक सुद्धा काय करतो, समजा बऱ्याच वेळेस कुणी गंगेला वगैरे तिकडे जाणार असेल त्यांना बाटलीमध्ये पाणी घेऊन यायला सांगतो आणि ते पाणी आपण जे आता शंभूला अभिषेक करतो, ओंकारेश्वरला जो अभिषेक करतो, त्याच्या त्या पाण्यामध्ये त्यातलं एक थोडंसं पाणी टाकतो आम्ही, एक टोपणभर टाकतो आणि ते पूर्ण पाणी, मग आपल्याकडे नेम आहे की पाण्यात पाणी मिसळतं आणि ते पवित्र होतं. तसं आम्ही त्या आमच्या तांब्यामध्ये, देवाच्या तांब्यामध्ये पाणी टाकतो आणि त्याने स्नान घालतो, अभिषेक करतो. गंगेच्या पाण्यानंच होतं ते तसं. कारण जात जातीला मिळते तसं पाणी पाण्याला मिळतं आणि ते पूर्ण पाणी पवित्र होतं. गंगेत समानच झालेलं असतं ते, त्यात कसलीही शंका घ्यायची नाही. तर तुम्हाला ही पर्याय मी सांगितलं आहे की तुम्ही लोकांनी ही गोष्ट अवश्य करावी. कुणी तुमच्या संबंधित लोकांनी जर ते पाणी आणलं असेल त्यांच्याकडून मागून घ्या, थोडंसं पाणी घ्या आणि त्या पाण्यानं स्नान करा, तेवढंच पुण्य, काही बदल होणार नाही.
आहे का नाही सोपा उपाय? म्हणजे तुम्हाला एक आनंद भेटेल की तुम्ही त्या तीर्थाने स्नान केली, तिथे महाकुंभमेळ्याला जाऊन गंगेमध्ये स्नान केले समान आहे. म्हणजे तुमचं जे मन दुख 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 झालंय का नाही की मला जायचं होतं, मला स्नान करायची होती, माझ्या म्हणजे मला काही आजार आहेत, अगर मला काही त्रास आहे ते दूर होण्यासाठी गंगेमध्ये स्नान करायचं होतं, तिथलं पुण्य मला घ्यायचं होतं, ते पुण्य आता घरीच आपल्याला मिळू शकतं. सगळ्यांनीच करावं असं नाही, ज्यांना शक्य नाही त्या लोकांसाठी सांगतोय मी. काही वयोवृद्ध झालेले असते, कुणाला जाणं शक्य नाही, त्यांच्यासाठी फक्त. <clears throat> ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य जावं. आलं तुमच्या लक्षात? तर अशा पद्धतीनं तुम्ही जरी ज्या लोकांनी आणला असेल तीर्थ, त्या तीर्थाने तुम्ही आपल्या घरातल्या बकेटाच्या म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने स्नान करा. तुम्ही देवाला सुद्धा स्नान तिथे घालू शकता, देवपूजेमध्ये दररोजही वापरू शकता. दोन थेंब टाकायचे फक्त, तुम्ही वर्ष 2 वर्ष वापरू शकता जोपर्यंत ते पाणी आहे तोपर्यंत. अगर तुम्हाला जास्तच वाटलं तर अजून एखादी बाटली करा, त्या बाटलीमध्ये हे पाणी म्हणा, तुम्हाला आयुष्यभर पुरेल पाणी, ते ते वाढवत राहायचं आहे का नाही? आनंदाची गोष्ट आहे का नाही तुमच्यासाठी? सोपी आणि तुम्ही नक्कीच आता मनाने फ्रेश झाला असाल, तुमचं टेन्शन दूर झालं असेल हा एक उपाय ऐकून. तर असो, आता याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.